नमस्कार, Beed Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय SM Deshmukh sir यांच्या नेतृत्वाखाली आणि डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य अध्यक्ष अनिलजी वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष दिनकर शिंदे यांनी खालीलप्रमाणे डिजिटल मीडिया परिषद पाटोदा तालुका कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. पाटोदा अध्यक्ष गोकुळ इंगोले, कार्याध्यक्ष हरिदास शेलार, उपाध्यक्ष प्रदीप उबाळे, सचिव नितीन भोंडवे यांची निवड करण्यात आली. याबद्दल निवडीबद्दल मराठी पत्रकार परिषद पाटोदा यांच्या वतीनं सत्कार समारंभ घेण्यात आला. या सत्कार समारंभाला प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ पत्रकार व मार्गदर्शक हमीद खान पठाण, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस विष्णुपंत घोलप, मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष अजय जोशी, ज्येष्ठ पत्रकार कादर मकराणी, आदर्श पत्रकार जावेद शेख, कॉम्रेड भगवान जावळे, भंतेजी धम्मानंद जावळे, विष्णुपंत गाडेकर सह नूतन कार्यकारिणीमधील तालुका अध्यक्ष गोकुळ इंगोले, उपाध्यक्ष प्रदीप उबाळे, कार्याध्यक्ष डॉक्टर हरिदास शेलार, सचिव नितीन भोंडवे आदी पत्रकार व पदाधिकारी उपस्थित होते.